मंडळी नमस्कार, अ, मी रवी देसाई, अ, सह्याद्री अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. खरं तर नुकतीच अ, Mumbai Police भरती झालेली आहे. त्याच्यामध्ये सह्याद्री अकॅडमीचे अनेक विद्यार्थी भरती झालेले आहेत. काही टॉपमध्ये आहेत, काही असेच भरती झालेले आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याच कॅटेगरी आहेत. आज आपल्यासोबत Pooja Sonawane अ, ही विद्यार्थिनी भरती झालेली आहे. खरं तर सह्याद्री अकॅडमीमध्ये मागील काही वर्षात तिने अ, प्रशिक्षण घेतलेलं आहे. आता या तिचा प्रवास कशा संदर्भात, म्हणजे पोलीस भरती होईपर्यंत कसा प्रवास झाला या संदर्भात आपण तिच्याशी बातचीत करणार आहोत. अ, पूजा, सगळ्यात प पहिल्यांदा तुझं सह्याद्री करिअर अकॅडमीतर्फे हार्दिक अभिनंदन. आणि त्याच्यानंतर तुझ्या प्रवासाबद्दल मी थोडं विचारून घेणार आहे. खरं तर एक महत्त्वाचा प्रश्न जो की सर्वांना एक अ, म्हणतो आपण आपल्या कुटुंबियांना अ, महत्त्वाचा असतो की मुलगी आता मोठी झाली आहे, तिचं लग्न केलं पाहिजे. हळद आणि गुलाल यामधला फरक काय हा तूच व्यवस्थित सांगू शकतेस. हळदीच्या अगोदर तुला गुलाल लागलाय, तू भरती झाली आहे, एक घरच्यांचं स्वप्न पूर्ण केले, काय वाटतंय?
माझं गाव कंडारी, तालुका परंडा, जिल्हा उस्मानाबाद. मी आता पुण्यामध्ये राहते. खूप आनंद वाटतो आणि माझ्यापेक्षा माझ्या आईवडिलांना खूप आनंद वाटतो की मी पोलीस झाले. आमच्या घरात आम्ही तिघी बहिणी आहेत आणि एक भाऊ आहे. तरी आम्ही मुली असून माझ्या आईवडिलांनी, मी सगळ्यात मोठी मुलगी आहे, तरी आईवडिलांनी मला कशाचीच कमी केली नाही, प्रत्येक गोष्ट पुरवली. माझे वडील खूप कष्ट करतात, ते गॅस एजन्सीमध्ये डिलिव्हरी करतात, गॅस देतात घरोघरी. त्यांचे कष्ट बघून, त्यांनी जिद्दीने कसं केलं तेच बघून मी आज इथपर्यंत पोहोचले आणि पोलीस.
वा, म्हणजे घरच्यांचा फार मोठा सपोर्ट मुलीला असतो. म्हणजे मला मला यातून एकच सांगायचं आहे की प्रत्येकानं आपल्या मुलींना अ, जर ती शिकायची इच्छा असेल किंवा अ, नोकरी लागायची इच्छा असेल तर तिला प्रथमतः सपोर्ट करावा. जर त्यात नाहीच काय झालं तर मग तुम्ही तुमच्या पुढच्या प्रवासाला किंवा तिच्या संदर्भात काही निर्णय घेऊ शकता.
मी जेव्हा ठरवलं होतं की मला आता पोलीस व्हायचं आहे, पण अकॅडमी वगैरे काही लावली नव्हती तेव्हा घरी मला काहीच माहिती नव्हतं, पण मी असाच फॉर्म टाकला होता मीरा भाईंदरला, पण ग्राउंड क्वालिफाय नव्हते झाले. नंतर वाटलं की नाही, मला आता बनायचंच आहे आणि मी बनूनच राहणार. तर मी सर्च केलं की सगळ्यात महाराष्ट्रामध्ये सगळ्यात टॉपला अकॅडमी आणि सगळ्यात मी जिथं पोलीस होऊ शकते ती अकॅडमी कोणती, तर सह्याद्री करिअर अकॅडमी. तर मी ती मे दोन हजार तेवीसला मी ॲडमिशन घेतलं. आज दीड वर्ष झालं. मी तिथं रोज लेक्चर केले, रोज ग्राउंड केलं, सगळ्या शिक्षकांनी मला सपोर्ट केला. ग्राउंडला पण दोन्ही उमेश उमेश सरांनी, सकट सरांनी आणि कदम सरांनी मला खूप सपोर्ट केला. ते मला म्हण म्हणायचे होणार पूजा तू कर. मी खूप मेहनत केली. अभ्यास पण मी सह्याद्रीच्या ठोकळ्यामधून केला.
तो मी चार पाच वेळा वाचला, माझा तोंडपाठ झाला. आज पेपरला पण त्यामधलेच प्रश्न पडलेले आहेत आणि प्रत्येक पानावर कुठलाही प्रश्न विचारा मला तो तोंडपाठ आहे. आता सह्याद्रीच्या ठोकळ्याशिवाय कुठलेच बाहेरचे प्रश्न सुद्धा येत नाही. तुम्ही दुसरे पुस्तकं पण कुठलेच बघू नका जर भरती व्हायचं असेल तर. आणि सह्याद्रीने मला एक नवीन ओळख दिली, मला पोलीस बनवलं. मी आयुष्यभर ऋणी राहील सह्याद्री करिअर अकॅडमीची.
धन्यवाद त्याबद्दल. सह्याद्रीतर्फे मी तुझे आभार मानतो. ग्राउंड आणि लेक्चर, तुझा सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा दिनक्रम कसा असायचा सह्याद्री अकॅडमीमध्ये?
मी रोज सकाळी पाच वाजता उठायचे, ग्राउंड चावरायचे, सहा वाजता ग्राउंड असायचं, सहा ते साडेआठ. ग्राउंडवरून आलं की मग आंघोळ, नाश्ता, सह्याद्री सह्याद्री अकॅडमीमध्ये नाश्ता पण भेटतो पौष्टिक असा. त्यानंतर दहा वाजता आमचं लेक्चर असायचं, दहा ते बारा. लेक्चर झाल्यानंतर परत एक वाजता जेवण असायचं. मग परत जेवण झालं मी एक तास झोपायचे आणि परत अभ्यास अभ्यास करायचे. परत पाच वाजता लेक्चर असायचं, पाच ते साडेआठपर्यंत लेक्चर करायचे. जेवण केल्यानंतर परत अभ्यासाला बसायचे आणि बारा वाजता मग झोपायचे, परत सकाळी उठायचे. पण पेपरच्या वेळी मी रात्रभर जागरण करायचे आणि म्हणजे संध्याकाळी अभ्यासाला बसले की मी सकाळी उठायचे, दुपारी झोपायचे आता पेपरच्या वेळी. हां,
पोलीसचा फॉर्म भरताना, पोलीस भरतीचा जो फॉर्म आहे याबद्दल सरांनी तर मार्गदर्शन केले, पण त्या संदर्भात कसा भरावा, काय म्हणजे या संदर्भात कशी तयारी केली होती, काय?
पेपर पेपरसाठी कुठे फॉर्म भरला पाहिजे आपल्याला पोलीस होण्यासाठी, हे मला फक्त उमेश सरांनी सांगितलं. आणि आपल्याला तेवढंच मार्गदर्शन केलेलं पण महत्त्वाचं आहे. पोलीस बनायचं म्हटल्यावर कुठे फॉर्म भरायचा आपण, उमेश सर सगळ्यांना सांगतात की कुठे फॉर्म भरला पाहिजे कुठे नाही. तर उमेश सरांनी मला मुंबई हा जिल्हा दिला, तर मी मुंबईला फॉर्म भरला आणि टॉपला आले, ओपनमध्ये नववी आले आणि आमच्या एस सी प्रवर्गामधून प्रथम क्रमांक आला माझा.
पुस्तक वाचताना म्हणजे सह्याद्रीचा जो ठोकळा आहे तो म्हणजे त्याच्यातून अभ्यास केला, कशा पद्धतीने अभ्यास आहे म्हणजे त्याबद्दल काही सरांनी वेगळं मार्गदर्शन केलं की फक्त ठोकळा स्वतःहून वाचला, या संदर्भात कसं मार्गदर्शन मिळायचं तुला ठोकळ्या संदर्भात?
मी सह्याद्रीचा ठोकळाच रेफर केला फक्त. तो मी म्हणजे असा चार पाच वेळा वाचून तोंडपाठच करून टाकला होता. सर आमचे प्रत्येक वेळी पाठांतर घ्यायचे, टेस्ट घ्यायचे आठवड्याला, प्रत्येक मी टेस्ट अटेंड करायचे. जेव्हा जेव्हा त्यांनी पाठांतर घेतलं तेव्हा तेव्हा मी प्रत्येक प्रश्नाची पण उत्तरं द्यायची. आणि त्यांच्या म्हणजे गुरुवारचे पेपर असायचे आमचे, तर मी प्रत्येक गुरुवारचे पेपर झाले, माझा स्कोअर पण चांगला यायचा. सुरुवातीला माझा सिक्स्टीपर्यंत यायचा, सिक्स्टी सिक्स्टी फाईव्ह, पण नंतर आता शेवटपर्यंत नव्वद प्लस झाला, ते पण सह्याद्रीच्या ठोकळ्यामुळेच फक्त. मी सगळ्यांना सांगू इच्छिते की फक्त नाही का ठोकळा जरी तुम्ही पाठ केला तरी मला आता पेपरला एकोणनव्वद पडले तर तुम्हालाही नव्वदपर्यंत पडू शकतात.
थोडा मार्गदर्शक ठरू शकतो. ग्राउंड, प्रत्येक आठवड्याला होणारे लेक्चर्स आणि त्याच्यानंतर ट्युटोरियल असा म्हणजे परीक्षा, तुमच्या सर्व परीक्षा घेतल्या जायच्या, या कशा पद्धतीने ग्राउंडच्या आणि लेखी कशा असायच्या?
ग्राउंडचा आम्हाला प्रत्येक पंधरा दिवसाला डेमो असायचा आणि डेमोला म्हणजे किती मार्क पडलेत आपल्याला आठशे मीटरला, गोळा फेकला, शंभर मीटरला, सर आमचे ग्राउंडचे लिहून काढायचे आणि पुढच्या डेमोला किती इम्प्रूव्हमेंट झाली आपल्यात ते बघायचे. आणि गुरुवारी टेस्ट असायची आमची. मग प्रत्येक टेस्टमध्ये मी स्कोअर वाढवायचं बघायचे, एक दोन मार्क तरी वाढले पाहिजेत माझ्या असं वाटायचं, त्यानुसार मी अभ्यास करायचे.
म्हणजे पूर्ण अकॅडमीमध्ये सर्व शिक्षकांनी ग्राउंडचे असू देत किंवा लेक्चरचे असू देत सर्वांनी सपोर्ट केला. ओके, रिझल्ट लागल्यावर एक जिव्हाळ्याचा प्रश्न, रिझल्ट लागल्यानंतर सर्वात पहिला फोन कोणाला केला?
माझा जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा मी रडत रडत पप्पालाच पहिला फोन केला की पप्पा माझं झालं सिलेक्शन म्हणून. मग पप्पा पण खूप खुश झाले. मग मम्मीला पण केला फोन, मम्मी पण खुश झाली. त्यांना म्हणजे त्यांच्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटलं की आम्ही एवढा दिवस तुझ्यासाठी जेवढी मेहनत घेतली तेवढी तू यशस्वी झाली आणि तेवढं आमचं स्वप्न पूर्ण केलं.
सह्याद्री अकॅडमीने अंगावर गुलाल टाकलाच आहे, सपोर्ट केला, घडवलं, सगळं केलं. त्याच्या अगोदर म्हणजे कशा पद्धतीने सेलिब्रेशन केलं सह्याद्रीमध्ये येण्याच्या अगोदर? म्हणजे पहिले तुझं क्षण काय असायचा की बाबा रे रिझल्ट लागलाय, मी भरती झाली, तो सेलिब्रेशन कसं असायचं? म्हणजे आत्ता मला जाणवतं तुझ्या डोळ्यात पाणी आहे, पण कसं काय त्यावेळी काय भावना होते की रिझल्ट लागला, येस we win, आपण जिंकलो. म्हणजे घरचे आपण we win का म्हणतो की आपण घरच्यांच्या सपोर्टशिवाय आपण जिंकू शकत नाही. हा क्षण त्यावेळी काय वाटलं ते मला सांग.
जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा म्हणजे असं वाटलं की मी पप्पाला कधी सांगन. पप्पाला सांगितलं, मग पहिलं पप्पांनी कामावून येतानीच पेढ्याचा बॉक्स आणला माझ्यासाठी की झालं म्हणून. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या आजीला सगळ्यात अगोदर वाटायचं मम्मी पप्पाच्या अगोदर की मी काहीतरी झाली पाहिजे लवकर, लग्नाच्या अगोदर मी माझ्या पायावर उभं झालं पाहिजे असं वाटायचं.
पहा मित्रांनो, फार महत्त्वाचं आहे घरच्यांना, म्हणजे मी पालकांना सांगू इच्छितो की तुम्ही मुलींना लगेच लग्नाच्या पाठीमागं लागू नका, तिला घडायचं तर घडू देत, तिचं काय म्हणणं आहे अगोदर ते ऐका आणि मग त्यांचा कल जाणून पुढची पावलं तुम्ही टाका. शेवटचा प्रश्न, जाता जाता काय मेसेज द्याल नवीन पोलीस भरती होणाऱ्या मुलांना आणि मुलींना दोघांनाही?
मी म्हणेल की तुम्ही पहिल्यापासूनच कष्ट केले पाहिजे. असं नाही की भरती आली तर तेव्हाच तयारीला लागतात काही काही लोक. पहिल्यापासून माझी आता एक वर्षाची मेहनत होती. रोज तुम्ही ग्राउंडला जात जा, परत रोज लेखीचा अभ्यास करत जा, रोज ठोकळा वाचत जावा. काय असेल ते नाही का सात सातत्य ठेवा तुमचं आणि मनापासून अभ्यास करा तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. असा विचार करू नका की आता किती कॉम्पिटिशन आहे, माझं कसं होईल, माझं होईल का नाही. आपलं कॉम कॉम्पिटिशन म्हणजे बघू नका तुम्ही, आपलं कॉम्पि कॉम्पिटिशन फक्त आपल्या स्वतः विरोधात असतं.
अ, फक्त तुम्ही मन लावून अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला यश मिळेल.
आता तू पोलीस झाली आहेस, आतमध्ये तुला गृह खात्यात एंट्री मिळाली, एम पी एस सी आहे, यू पी एस सी आहे, अनेक दारे खोली झालीत तुला, कवाडे खोली झालीत. काय पुढचा एम पी एस सी करायची, यू पी एस सी करायची, पी एस आय व्हायचं आहे, पी आय व्हायचं आहे, अनेक आहेत, काय होणार?
मी एम पी एस सी देणार आहे आणि मी पी एस आय होणार आहे. नक्कीच मी दोन ते तीन वर्षाच्या आतमध्ये पोस्ट काढेल असं मला स्वतःवर तरी आत्मविश्वास आहे.
तुझा हा प्रवास पाहून तू नक्कीच पी एस आय काय जे काय असेल तू एस पीपर्यंत जावी या सह्याद्री अकॅडमीतर्फे तुला खूप खूप शुभेच्छा. तो आम्हाला इंटरव्ह्यू दिला त्याबद्दल धन्यवाद. Thank you. आपल्यासोबत आत्ता पूजा सोनवणेचे वडील आहेत. सर, मुलीच्या अंगावर गुलाल पडलाय, मुलगी पोलीस झाली, काय भावना आहेत आपल्या?
आनंद झालाय, लय आनंद झालाय.
काय तिचा प्रवास फार म्हणजे उस्मानाबाद ते मुंबई असा प्रवास आहे तिचा. हा प्रवास तुम्ही डोळ्यांनी पाहिलाय, तुम्ही सपोर्ट केलाय, अभिमानानं ऊर भरून आलाय तुमचा, हे मलाही जाणवतंय. परंतु कशा पद्धतीने तिला मार्गदर्शन तुम्ही केलं?
जिथं म्हणेन तिथं जायचो मी, तिला लय सपोर्ट होता माझा. पहिलीच आली म्हणलं पाहिजे महाराष्ट्रात, ती जिद्द पूर्ण केली माझी, एवढंच मला सांगायचं होतं.
अगदी पूजा सोनवणेसारखे वडील प्रत्येकाला मिळत, ते जे वडील जे आहेत, आणि प्रत्येक पालकाने एकदा यांचे दोन शब्द फार महत्त्वाचे सांगितले त्यांनी की वडिलांचा, आईवडिलांचा, घरच्यांचा सपोर्ट असेल तर मुलगी आकाशाला देखील गवसणी घालू शकते. हेच या पॉडकास्टमधून मला सांगायचे. धन्यवाद.